वडिलांसोबत रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाची धडक लागल्यानं एका सहा वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील यवतमाळ मार्गावरील ही घटना असून त्या मुलाचे वडील गंभीर जखमी आहे. एक सहा वर्षाचा चिमुकला मुलगा आपल्या वडिलांसह रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाची त्यांना धडक लागली आणि दोघेही जण जखमी झाले. या अपघातात सहा वर्षाच्या चिमुकल्याचा मात्र दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना यवतमाळ मार्गावरील कळंब इथं घडली. संस्कार बानोत असं मृत मुलाचं नाव आहे, तर संतोष बानोत असं त्याच्या वडिलांचं नाव असून हे दोघेही जण त्यांची जनावरं गोठ्यात बांधून घराकडे निघाले असता रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाची धडक लागली. जखमी अवस्थेतील दोघांनाही आधी कळंब, त्यानंतर यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान चिमुकल्या संस्कारचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर कळंब पोलिसांनी अज्ञात वाहनाविरोधात गुन्हा दाखल केला आहे.